नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त उपवासाची साबुदाणा रबडी करून दाखवणार आहे. उपवासाची तिखट खिचडी खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं, त्यासाठी ही उपवासाची रबडी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी टेस्टी आणि डिलिशियस अशी ही उपवासाची रबडी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत, तर ते एका भांड्यामध्ये टाकूया. एक दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणे स्वच्छ धुवून मी त्यामध्ये थोडंसं वरती पाणी घेतलेलं आहे, अगदी थोडंसं वरती पाणी घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून साबुदाणे तीन चार तास भिजून द्यायचे आहेत. मी एक लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे. आता आपण हे एका मोठ्या कढईमध्ये ओतून घेऊया. आता हे दूध गॅसवर ठेवून वन थर्ड होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त राहील एवढं आटवून घ्यायचं आहे. असं अधूनमधून सारखं ढवळत राहायचं आहे आणि गॅसच्या हाय टू लो फ्लेमवर आटवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी यायला लागलेली आहे. दूध वरती यायला लागलं की गॅस थोडासा कमी करून परत एकदा वाढवून असं अधूनमधून हलवून आटवून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाजवळच उभे राहून दूध आटवून घेणार असाल तर सारखं असं हलवत राहावं लागतं, किंवा तुम्ही कमी गॅसवर सुद्धा हे दूध आटवून घेऊ शकता. इतर कामं करता करता तुम्ही कमी गॅसवर हे दूध आटवून घेऊ शकता. बघू शकता अशी साय आली की यामध्ये अशी जमा करत राहायचं आहे, म्हणजे रबडी छान लच्छेदार होते. आणि दूध आता वन थर्ड इतकं झालेलं आहे. साबुदाणा तीन ते चार तास भिजवून घेतलेला आहे. बघू शकता साबुदाणा छान फुललेला आहे. आता यामधला अर्धा कप इतका साबुदाणा मी रबडीमध्ये घालणार आहे. आता यामधला अर्धा कप साबुदाणा मी काढून घेतलेला आहे. हा उरलेला साबुदाणा दुसरं काहीतरी बनवण्यासाठी मी वापरणार आहे.
आता हा साबुदाणा आपण या दुधामध्ये घालूया आणि गॅसच्या लो फ्लेमवर चार पाच मिनिटे उकळवून घेऊया. साबुदाणा अगदी थोडासाच घालायचा आहे, नाहीतर रबडी खूप घट्ट होईल, म्हणून मी इथे अर्धा कपच साबुदाणा घातलेला आहे. आता एका दुसऱ्या गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये अर्धा कप एवढी साखर घालूया. आपल्याला साखर कॅरेमलाइज करून घ्यायची आहे.
गॅसच्या मोठ्या फ्लेमवर थोडासा लालसर रंग येईपर्यंत सारखी साखर परतत राहायची आहे. एक मिनिटभर अशी परतत राहायची आहे. बघू शकता साखरेला आता थोडासा सोनेरी रंग यायला लागलेला आहे. गॅसची फ्लेम आता कमी करायची आहे आणि साखर पूर्णपणे विरघळून कॅरेमल होईपर्यंत असं सतत ढवळत राहायचं आहे. साखरेचा रंग थोडासा सोनेरी झाल्यावर गॅसची फ्लेम लो करून नंतरच ती साखर कॅरेमल करून घ्या, नाहीतर ती साखर करपट लागेल. त्यामुळे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि साखर पूर्णपणे कॅरेमलाइज करून घ्यायची आहे, पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा यामध्ये साखर वाढवू शकता. तीन चार मिनिट झालेली आहे आणि बघू शकता साखरेला कडेने असे बुडबुडे सुटायला लागलेले आहेत, म्हणजे आता साखर छान कॅरेमलाइज झालेली आहे. आणि आता लगेचच झटपट आपल्याला ही कॅरेमल केलेली साखर या दुधामध्ये ओतून घ्यायची आहे. कॅरेमल साखर झाल्यानंतर लगेचच ओतायची आहे, नाहीतर त्याच्या परत गुठळ्या होतात. आणि आता दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही ही रबडी करून बघा, खूपच छान होते आणि कलरसुद्धा या रबडीला खूपच छान येतो. रबडी आणखीन दोन तीन मिनिटे उकळवून घेऊया. रबडी आता तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये काजू बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, नाही घातलेत तरी चालेल. मी इथे एव्हरेस्टचा दूध मसाला घेतलेला आहे, तुम्ही त्याऐवजी विलायची पावडर घालू शकता. एक चमचा दूध मसाला यामध्ये घालूया, त्यामुळे रबडीची चव आणखीनच छान लागते. आणि बघू शकता रबडीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. रबडी आता तयार झालेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया.
बघू शकता रबडीचा कलर खूपच छान आलेला आहे. आता आपण याच्यावर थोडेसे काजू बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालूया. आणि वरून थोड्याशा गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या घालूया. बघू शकता अगदी यम्मी टेस्टी अशी रबडी तयार झालेली आहे. ही रबडी खायला खूपच यम्मी आणि टेस्टी लागते. ही रबडी तुम्ही गरमागरम किंवा थंडही करून खाऊ शकता.
बघू शकता रबडी किती छान झालेली आहे, अगदी टेस्टी झालेली आहे आणि अगदी घट्टसर झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या आषाढी एकादशीला ही साबुदाण्याची रबडी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला जरूर कमेंट करून कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.